पट्टी नव्हती, आता पट्टी आहे. पट्टीच्या या ठिकाणी मागं गाड्या दिसल्या की लगेच झेंडा पडतोय. गाड्या सुटत असताना व्यवस्थित गाडी सरळ उभी करा. सुटला सेमी फायनल 3 सुटला आणि 3 मध्ये या ठिकाणी 7 गाड्यांमध्ये परत एकदा लढत चालवले. कुणाच्या नसीबी गुलाल आहे तिसऱ्या सेमीचा. नसीब नसीब की बात है, जो जीता वही सिकंदर असणार आहे. सुंदर अशा गाड्या पळतात, सुंदर अशा गाड्यांमध्ये सुंदर अशी लढत आहे. शेवटच्या क्षणाला मधनं घुसतोय की काय, आणि घुसला, साध्य करून दाखवलं त्यानं. मी सुद्धा कमी नाही, मागणं येऊन तोंडाला निकाल घेतला.
प्रदीप
अतिशय सुंदर अशी लढत पाहायला मिळाली.
बुदगुडे यांच्याकडून या ठिकाणी समालोचन कर्त्यांसाठी 200चं बक्षीस आलं. आपलं पुढं मनपूर्वक धन्यवाद. अय गाड्या सोडून येणार, अय या बाहेर नाही या, माग सेमी 4 वळ आहे. सुंदर आणि पारदर्शक मैदान भैरवनाथ देवाच्या व रंजाई देवीच्या यात्रेनिमित्त आयोजित केलेलं बाबवडीकरांचं नामवंत मैदान आणि या मैदानातला चौथा सेमी वळण्यात सुटण्यासाठी सज्ज.
सेमी फायनल 3 चा निकाल, निकाल आणि निकाल. सेमी फायनल 3 चा निकाल आहे. तास क्रमांक 5 मधून पाली गाडी ओम साईराम प्रसन्न.